पिंकी, हे बघ माझी जादूची पेन्सिल. ओ, खरंच जादू आहे. मला एक चॉकलेट काढून दाखव.
कडा गिली गिली शू.
अरे वा, खरंच जादू झाली.
मला झोपायचं आहे, प्लीज पेन्सिलला सांग मला उशी दे.
आबरा कडाबरा गेली गेली छू. अरे सोनू, मी तुला उशी सांगितले, तू मला टावेल दिला. हा. सोनू, ही पेन्सिल खूप धोकेदायक आहे, टीचर आली तर. काळजी नको करू, ही पेन्सिल माझ्या सोबत आहे. हा गोंधळ कसला? मॅडम, ही पेन्सिल जादूची आहे, काही पण खरं होतं.
अरे.
पेन्सिल सांग मला हसून दाखवायला. आबरा कडाबरा गेली गेली. खरी जादू पेन्सिल मध्ये नसते, खरी जादू आपल्या कल्पनात आणि हसण्यामध्ये असते. मुलांना, आपण या गोष्टीतून काय शिकलो? खरी जादू नसते, खरी जादू कल्पनात आणि हसण्यात असते. आमची गोष्ट आवडली असेल तर सबस्क्राईब, लाईक, कमेंट करा आणि आमचे व्हिडिओ बघितल्यासाठी thank you.